स्त्री आहे म्हणून घर आहे, आई आहे म्हणून वात्सल्य आहे, मुलगी आहे म्हणून आधार आहे, सून आहे म्हणून वंश आहे, गृहिणी आहे म्हणून घरपण आहे आणि म्हणूनच माझी ओळख गृहिणी म्हणून आहे. नमस्कार, मी अरबिना मुबीन देसाई, राहणार Ichalkaranji, Kolhapur. Prabodhan बहुउद्देशीय संस्था यांच्यामार्फत आयोजित केलेल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान या विषयावर मी बोलणार आहे. हा विषय इतका व्यापक आहे की यावर कितीही बोलले तरी ते कमीच. प्रत्येक गृहिणीच्या हातात एक अदृश्य जादू असते, एक अदृश्य जादू असते जी घराला घरपण देते, जी घराला घरपण देते. घर सांभाळणारी स्त्री म्हणजे अनेक भूमिका एकाच वेळी निभावणारी एक सुपर वुमन असते, एक सुपर वुमन असते. आपल्या समाजात महिलांना आदराचे स्थान आहे. त्या केवळ कुटुंबाचा आधार नसतात, तर त्या संपूर्ण समाजाचा आधार असतात. घर सांभाळणाऱ्या महिला आपल्या कुटुंबासाठी दिवस रात्र झटतात. ते आपल्या मुलांवर चांगले संस्कार करतात, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करतात आणि त्यांना यशस्वी बनवतात. तसेच घरातील सदस्यांचीही ते काळजी घेतात, त्यांना आधार देतात आणि त्यांना मानसिकदृष्ट्या खंबीर बनवतात. प्रत्येक स्त्री ही स्वतःसाठी जगत नसते, ती जगते समाजासाठी, ती जगते आपल्या बाळांसाठी, आपल्या मुलांसाठी, ती जगते आपल्या कुटुंबातील एक ना एक व्यक्तीसाठी. ती सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिच्या हाताला दम नसतो. घरातील स्वयंपाक करणे, साफसफाई करणे, मुलांना शाळेत पाठवणे, घरातील ज्येष्ठांची काळजी घेणे किंवा घरी आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार करणे करणे इत्यादी कामे ती सहज रीतीने करते. तिचे काम त्यामुळे घरातील सदस्यांना आराम मिळतो व ते आपल्या कामावर लक्ष केंद्रित करू शकतात. तिचे काम फक्त चुलीपुरते मर्यादित नाही, तर ती कुटुंबाचा पाया आहे. तिच्यामुळे कुटुंब एकत्र राहते. एक गृहिणी कधी सुट्टी घेत नाही, एक गृहिणी कधी सुट्टी घेत नाही. तिचे काम चोवीस तास सात दिवस आणि तीनशे पासष्ट दिवस चालू असते. तिचे काम चोवीस तास सात दिवस आणि तीनशे पासष्ट दिवस चालू असते. त्याच्यामुळे कुटुंब व्यवस्थित चालते. ती स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून इतरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सतत कार्यरत कार्यरत असते. गृहिणी हे फक्त एक नातं नाही, गृहिणी फक्त एक नातं नाही, ती कुटुंबाची शिल्पकार आहे, ती कुटुंबाची शिल्पकार आहे. घराला घरपण देणारी ती व्यक्ती म्हणजे गृहिणी, घराला घरपण देणारी ती व्यक्ती म्हणजे गृहिणी. ती आईच्या रूपात माया देते, ती आईच्या रूपात माया देते, पत्नीच्या रूपात साथ देते, पत्नीच्या रूपात साथ देते.
मुलगीच्या रूपात आधार बनते तर सुनेच्या रूपात कुटुंब सांभाळते, तर सुनेच्या रूपात कुटुंब सांभाळते. पण दुर्दैवाने तरीही तिच्या कामाला कमी लेखले जाते. तिला तू घरीच असतेस, तुला वेळ असतो असे सहजपणे म्हटले जाते, असे सहजपणे म्हटले जाते. पण विचार करा, पण विचार करा, घर सांभाळणाऱ्या महिलांनी जर आपले काम थांबवले तर संपूर्ण कुटुंबाची व्यवस्था कोलमडून जाईल. तिचे काम जर पैशात मोजले तर त्याचे मूल्य लाखोंच्या घरात जाईल. तरीही समाज तिला फक्त गृहिणी म्हणून पाहतो, तिला फक्त गृहिणी म्हणून पाहतो. ही मानसिकता बदलण्याची वेळ आली आहे. तिला फक्त गृहिणी म्हणून न पाहता ती आपल्या कुटुंबाचा ती आपल्या कुटुंबाची खरी ताकद आहे. तिला घर व्यवस्थापक आणि कुटुंबाचा आधारस्तंभ म्हणून तिला आदर दिला पाहिजे. वेळोवेळी त्यांचे आभार मानले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले, महिलांची प्रगती झाली तरच देशाची प्रगती होईल. त्याच्यामुळे त्यांच्याही स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी आपण पाठिंबा दिला पाहिजे. त्यांना शिक्षण, नोकरी, व्यवसाय याच्या समान संधी प्राप्त करून दिला पाहिजे. घर सांभाळणाऱ्या महिला ह्या कुटुंबाचा आत्मा आहे. त्यांच्या त्यांचे योगदान हे अनमोल आहे. त्या अनमोल योगदानाची आपल्याला जाणीव असायला पाहिजे. घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान हे अदृश्य असले तरी ते मोलाचे आहे, तरी ते मोलाचे आहे. त्यामुळे त्यांना आदर आणि योग्य सन्मान मिळवून देणे हे आपल्या प्रत्येकाचे कर्तव्य आहे. घर घरासाठी प्रत्येकाला झो घरासाठी स्वतःला झोकून देणाऱ्या प्रत्येक स्त्रीला जगाने सलाम करायला हवा. घरासाठी स्वतःला झोकून देणाऱ्या प्रत्येक स्त्रीला जगाने सलाम करायला हवा. हसत हसत ती दुःख झेलते, हसत हसत ती दुःख झेलते, स्वतः झिजून घर उजळवते, स्वतः झिजून घर उजळवते. ती माया, ती शक्ती, तीच आधार, ती माया, ती शक्ती, तीच आधार. तिने उभी केली नाती संसार, तिने उभी केली नाती संसार. तिच्या त्यागाला मोजमाप नाही, तिच्या त्यागाला मोजमाप नाही, तिच्या दुःखाला अंत नाही, तिच्या दुःखाचा अंत नाही. कमी समजू नका कधी तिला, कमी समजू नका कधी तिला, कारण बाई पण भारी असतं रे देवा, कारण बाई पण भारी असतं रे देवा. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.